जय गुरुदेव, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण पाहतो आहोत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं गुरुकुंज आश्रम. मागच्या भागामध्ये आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीचे दर्शन घेतले. त्याचबरोबर गुरुकुंज आश्रमातील सर्वधर्मीय प्रार्थना स्थळाचे सुद्धा दर्शन घेतले. या भागामध्ये आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या निर्वाण स्थळाचे दर्शन घेऊया. त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या भागात सुद्धा ग्राम कार्यालय आहे. यह विश्व का शिक्षण है, उपकारक ही जीवन है. इकडे गुरुदेव वृद्धाश्रम आहे. आपण ध्यान मंदिराकडे जाऊयात. महानिर्वाण स्थळ. तर आपण ध्यान मंदिराकडे जाऊया. तिथे लिहिलं आहे बघा, वैसे तीर्थ गंगा और जमुना नहाओगे तो क्या हुआ, मन मैल जब धोया नहीं क्या पुण्य है उसके सिवा. हे आहे महानिर्वाण स्थळ वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. महानिर्वाण आहे अश्विन वद्य पंचमी 1890, दिनांक आहे 30 एप्रिल 1909 शुक्रवार, सायंकाळी 4:58. दिनांक 11 ऑक्टोबर 1968 शुक्रवार. चला जाऊयात पटकन आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं महानिर्वाण स्थळ पाहूयात. कहता तुकड्या राम भजन बिन झूठा सारा भान, सुनता हो तो सुन ले प्यारे, नहीं है खुला मसान.
इथनं आहे रस्ता, इकडेच काढूयात आपण चप्पल. संत संगत में जाकर कर ले अपनी खास कमाई, तुकड़ादास कहे प्रभु भजले पुरी कमाई पाई. इथे ही परत माहिती आहे बघा. ब्रह्म वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज महानिर्वाण स्थळ ध्यान योग मंदिर असं म्हटलं जातं या स्थानाला. अश्विन वद्य पंचमी शके 1890 दिनांक 11 ऑक्टोबर 1968 शुक्रवार सायंकाळी 4:58 महाराजांचे निर्वाण झाले. तर हे ते स्थान आहे जे आपण पाहतो आहोत. हे बघा, इथे त्यांच्या रोजच्या वापरातील काही वस्तू आहेत, जसं खंजिरी आहे ठेवलेली इथे, त्यांचे कपडे आहे. नमस्कार करा. हे बघा, हे सुद्धा आहे, पेन आहे, घड्याळ आहे, खडावा आहेत त्यांच्या. हे बघा, हे ते धागा काढण्याचा आहे बहुतेक, काहीतरी म्हणतात त्याला. हे पाणी ठेवतात ते आहे का? पंचा आहे महाराजांचा. इथे काही पुस्तकं आहे. त्याचबरोबर इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व स्वामी सीतारामदासजी महाराजांचा एक फोटो आहे. नमस्कार करा. इथे अधिष्ठान आहे, स्थान आहे, वंदन करा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा अगदी सुंदर असा फोटो आहे. पादुका आहेत, वंदन करा. लिहिलं आहे रुग्णशयापर निर्वाणपूर्व अंतिम भजन त्यांनी जे केलं होतं ते आहे. यह है साधु का दरबार, सबकी सेवा को तैयार, आते जाते लोग हजार, सबका होता बेड़ा पार. गई अब दुकानदारी पार, उठ गए सेठ जी को बेपार. चीज़ें लेने वाले कौन, चले जाएंगे अपने भवन, ज़रूरत मालूम होगी बात, खपेगा माल रहे आबाद. वंदनीय राष्ट्रसंत. इथे तुकडादास त्यांची जी प्रथम कविता आहे ती लिहिली आहे. कुठे पाहू तुझं कोण्या देशी गेला, येई गा विठ्ठला भेटावया, दुखवाया तुझं आलो या जगात, म्हणून पडत ऐसे वाटे, सुख दुःख हे तो सांगावे कोणासी, माय बालकासी प्राप्त झाला, बडी म्हणे आम्ही सोपला संसार, सोडून या भार तुझ्यावरी. तुकड्यादास, राष्ट्रसंतांच्या दुसऱ्या वर्गातील प्रथम कवित्व. त्यानंतर इथे सुद्धा हे खरं तर त्यांचं निर्वाण स्थळ आहे. अंतिम स्थान, इथेच त्यांचं निर्वाण झालं, इथे स्थान आहे. वंदन करा. ही गादी आहे, त्यावर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक खूपच सुंदर फोटो आहे. त्यानंतर समर्थ आडकोजी महाराज यांचं फोटो आहे. आडकोजी महाराजांचा जन्म मिती कार्तिक वद्य कार्तिक शुक्ल पौर्णिमा शके 1745, समाधी आहे मिती कार्तिक शुक्ल पौर्णिमा शके 1845. थोडे त्यांचे विचार दिले आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. भगवान श्रीकृष्ण आहेत. इथे काही पुस्तकं आहेत. त्याचबरोबर इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व स्वामी सीतारामदासजी महाराजांचा एक फोटो आहे. नमस्कार करा. इथे अधिष्ठान आहे, स्थान आहे, वंदन करा. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा अगदी सुंदर असा फोटो आहे. पादुका आहेत, वंदन करा. लिहिलं आहे रुग्णशयापर निर्वाणपूर्व अंतिम भजन त्यांनी जे केलं होतं ते आहे. यह है साधु का दरबार, सबकी सेवा को तैयार, आते जाते लोग हजार, सबका होता बेड़ा पार. गई अब दुकानदारी पार, उठ गए सेठ जी को बेपार. चीज़ें लेने वाले कौन, चले जाएंगे अपने भवन, ज़रूरत मालूम होगी बात, खपेगा माल रहे आबाद. वंदनीय राष्ट्रसंत. इथे तुकडादास त्यांची जी प्रथम कविता आहे ती लिहिली आहे. कुठे पाहू तुझं कोण्या देशी गेला, येई गा विठ्ठला भेटावया, दुखवाया तुझं आलो या जगात, म्हणून पडत ऐसे वाटे, सुख दुःख हे तो सांगावे कोणासी, माय बालकासी प्राप्त झाला, बडी म्हणे आम्ही सोपला संसार, सोडून या भार तुझ्यावरी. तुकड्यादास राष्ट्रसंतांच्या दुसऱ्या वर्गातील प्रथम कवित्व. त्यानंतर इथे सुद्धा हे खरं तर त्यांचं निर्वाण स्थळ आहे, अंतिम स्थान, इथेच त्यांचं निर्वाण झालं, इथे स्थान आहे. वंदन करा. ही गादी आहे, त्यावर वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा एक खूपच सुंदर फोटो आहे. त्यानंतर समर्थ आडकोजी महाराज यांचं फोटो आहे. आडकोजी महाराजांचा जन्म मिती कार्तिक वद्य कार्तिक शुक्ल पौर्णिमा शके 1745, समाधी आहे मिती कार्तिक शुक्ल पौर्णिमा शके 1845. थोडे त्यांचे विचार दिले आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे. भगवान श्रीकृष्ण आहेत आणि इथे भगवान महावीरांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. नमस्कार करा. त्यानंतर इथे भगवान श्रीकृष्णांचं परत एक, हे प्रभू श्रीराम आहेत खरं तर, हे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांचे फोटोही लावले आहेत. तिथे बसण्याच्या काही खुर्च्या आहेत आणि भगवान विठ्ठलाचं एक सुंदर फोटो आहे. आडकोजी महाराजांचे भगवान विठ्ठल हे त्यांचे दैवतच होते ते. राष्ट्रसंतांची गुरुमालिका आदिनाथ, मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ, गहिनीनाथ, निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरांच्या समाधीतून मंत्र मिळवणारे हैबतीनाथ, त्यांच्याच मालिकेतील मायाबाई आर्वी, परमहंस आडकोजी महाराज आणि त्याच्यानंतर राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज. तर इथे खाली जाऊयात पटकन. पण हे स्थान पाहतो आहोत Amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील mozari गुरुकुंज आश्रम, त्यात महाराजांचं हे शेवटचं स्थान आहे. इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं परत एक स्थान येतं, गादी येते, त्यावर फोटो आहे श्री भगवान श्रीकृष्ण आणि भगवान श्रीरामांचे फोटो आहेत. बालपणातील उमा महेश्वर आहेत, वंदन करा त्यांना. जुनी अशी जुन्या काळातली ही खरं म्हणजे काय म्हणतात त्याला, अलमारी आहे, जुन्या काळातील अलमारी. याला असे पायऱ्या आहेत खाली आल्यानंतर. आणि इकडे आपण जाल तर रूम्स आहेत, हे घरासारखंच आहे. हे बघा, इकडे छोटंसं मंदिर आहे, भगवान विष्णू आहेत, नमस्कार करा त्यांना. विठ्ठल रखमाई आहे तिथे, त्यांनाही वंदन करा. त्यानंतर इथेही खूपच सुंदर घरासारखंच घरच आहे खरं, वंदन करा. फोटो आहे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा आणि मागे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व स्वामी सीतारामजी दासजी महाराजांचा फोटो आहे. हे महाराजांचं निर्वाण स्थान आहे, याला योग ध्यान मंदिर असं म्हटलं जातं. इथेही रूम आहे आणि हे ना जमिनीपासून खाली आहे, माहिती आहे तुम्हाला. इथे भगवान बुद्ध आहेत त्यांच्या, हे बघा खाली ना इकडे परत एक हे केलं आहे, गादी आहे आणि वर इथे आहे भगवान बुद्ध. अगदी सुंदर भगवान बुद्धांची प्रतिमा आहे, वंदन करा त्यांना. त्यांच्या वर आहे श्री द्वारकानाथ भगवान, त्यांचा फोटो. भगवान बुद्धांची अगदी सुंदर प्रतिमा आहे. आणि इथे ना जेव्हा प्रार्थना केली जाते ना, त्यात भगवान बुद्धांची सुद्धा प्रार्थना असते, बुद्ध वंदना असते. इथे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे माता आणि पिता.
त्यांचे फोटो आहे बघा, श्री पांडुरंग उर्फ बंडूजी महाराज व पूज्य मंजुळा माता. वंदन करा. हे आहेत वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचे आई वडील. नमस्कार करा. त्यानंतर इथे तुकडोजी महाराजांचाच एक खूप जुना फोटो आहे श्रमदान करताना. सुंदर ना, अगदी सुंदर. इथे आहे भगवान महावीर यांचा एक फोटो, सर्वांचे आहे. इकडे भगवान श्रीकृष्ण आहेत गायींसोबत. मला भगवान बुद्धांचा हा फोटो म्हणजे प्रतिमा फारच सुंदर वाटली. हे बघा, ती रिफ्लेक्ट होतं त्याच्यात, वर सत्यमेव जयते असं लिहिलेलं आहे. आणि आता आपण इथनं बाहेर जाऊयात. इथेही होतं पूर्वी एक रस्ता, तो बंद आहे. हे रूमही बंद आहे, काही नाही त्याच्यात. आणि हे वर जाण्यासाठी रस्ता. हे वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं निर्वाण स्थान आहे, अंतिम स्थान. इथेच त्यांचं निर्वाण झालं ते स्थान. चला बाहेर जाऊयात. आणि हा बाहेरचा परिसर आहे. काय काय आहे इथे? श्री गुरुदेव ध्यानयोग मंदिर और कुआ बांधने वाले दानदाता श्रीमान सेठ जवाहरमलजी मलकापूर, सेठ जयपुराजी तुमसर, सेठ श्रीरामजी तुमसर, सेठ नवल भाई लाखांदूर, सेठ नथमलजी सुराणा हिंगणघाट, बापूजी पटेल वेलोडा, भुजंगराव बापू देशमुख तिवसा, श्रीमती मोहनाबाई छिंदवाडा. आणि इकडे विहीर आहे, खूप पाणी आहे त्याला. ह्याचं बांधकाम बघा वेगळंच आहे, विटा खूप सुंदर आहे ह्याची. तर हे निर्वाण स्थान होतं वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं, अगदी ऐतिहासिक आणि सुंदर. आपण खरं तर आज हे सगळे स्थानं पाहतो आहोत आणि त्यानिमित्त इकडे आलो आहोत. निघूयात आता आपण. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं महासमाधी स्थान तसेच श्री गुरुदेव सेवाश्रम अर्थात गुरुकुंज आश्रमाकडून आश्रमांचं दर्शन घेऊन, या दोन्ही स्थानांचं दर्शन घेऊन मी निघालो आहे दास टेकडीकडे. श्री रामकृष्ण हरी मंदिर तिथे आहे, त्या ठिकाणी जाऊयात. इकडे जाताना श्री गुरुदेव विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय सुद्धा दिसतं. हे बघा, हे या ठिकाणी आहे, मोठा आहे. हे बघा, हा भुयारी मार्ग केला आहे. इथनं तुम्ही डायरेक्ट यावर त्या भागात, हायवेच्या त्या भागात जाऊ शकता, कारण हा जो हायवे आहे हा Amravati नागपूर हायवे आहे.
लवकर जाऊ दे. थोडे समोर आलात तर इकडे आहे श्री गुरुदेव आयुर्वेद मंदिर वरसशाळा. संस्थापक आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. आयुर्वेद व औषधीचे निर्माते व विक्रेते हे स्थान आहे. अगदी माफक दरात इथे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मिळवू शकता. श्री गुरुदेव आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय सेवक सहकारी पतसंस्था. इथे पोस्ट ऑफिस पण आहे गुरुकुंज आश्रमाचं. टपालघर 444902. हे बघा, हे आहे तो श्री गुरुदेव आयुर्वेद मंदिर रसशाळा. वेगवेगळ्या गोष्टी इकडे आयुर्वेदिक तुम्हाला मिळतील. इकडे भगवान धन्वंतरी आहे, त्यांची प्रतिमा आहे. सुंदर ना. आपण सध्या मोझरीमध्ये आहोत. तर आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं महासमाधी स्थान पाहिलं, दर्शन घेतलं, वंदन केलंय. त्याचबरोबर गुरुकुंज आश्रमसुद्धा पाहिलं. अगदी ऐतिहासिक आणि सुंदर असं हे सेवाश्रम, अगदीच सुंदर असं स्थान आहे. आणि तुम्हाला जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा इकडे Amravati जिल्ह्यातील या तिवसा तालुक्यातील mozari येथे नक्की या. खरं तर मोझरीलाच गुरुकुंज mozari असं म्हणून सुद्धा ओळखलं जातं. मी बसमधनं आलो ना, बसच्या तिकीटवर तसंच लिहिलेलं होतं. आणि अगदी सुंदर असं हे आश्रम स्वतः वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी स्थापन केलेलं आहे. वेळ मिळाल्यास इकडे नक्की या. अगदी सुंदर असं हे स्थान आहे. तुम्ही वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं पुण्यतिथी महोत्सव असतो तेव्हाही इथे येऊ शकता. अगदी तिथे तेव्हाही इथे खूप सुंदर असे कार्यक्रम केले जातात. तर मला खात्री आहे माझं हे खरं तर mozari दर्शन म्हणेल मी, कारण आपण वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं महासमाधी स्थानाचे दर्शन घेतले, त्यानंतर त्यांनी स्थापन केलेलं हे गुरुकुंज आश्रम पाहिलं. तर हे सगळं दर्शन तुमच्या सगळ्यांना नक्की आवडलं असेल, मला खात्री आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care. Jai Gurudev.